नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं वारीमधून. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, माऊलींची पालखी तुम्ही बघताय. ह्याची देही ह्याची डोळा पाहिला सुखी सोहळा, तर तो माझ्या मागे आहे आणि माऊलींची मा पालखी चालली आहे. तर आता आपण आहोत सासवडमध्ये आणि ही पालखी मार्गस्थ होते जेजुरीसाठी. तर ही माझी पहिली वारी आहे आणि ह्याच पालखीतले काही क्षण मी तुमच्या सा ह्या पालखीतले काही क्षण मी तुमच्या जोडीला घेऊन आलोय. तर ते कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा.
चला आता आपण एका साईडने पर्यंत.
चमचा तांदळाच्या पाण्याबरोबर घ्या. ही बाहुली पाच दिवसात अगदी ठणठणीत होईल बघा. गजकर्ण झाला तर विलायतचा पाला घ्या. यामध्ये तुळशीची पाने.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एकट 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 सदानंदाचा.